नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कराड तालुका उंब्रज मध्ये दिनांक 8 जानेवारी 2024 रोजी स्वच्छता अभियान राबविण्यात आले. यावेळी उंब्रज ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सन्माननीय सर्व सदस्य, वैद्यकीय अधिकारी, पशुवैद्यकीय अधिकारी, तलाठी व मुख्याध्यापक, गाव पातळीवरील सर्व कर्मचारी, महिला बचत गट अध्यक्ष व सचिव, युवा तरुण मंडळ व अध्यक्ष सचिव, सर्व शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी व शिक्षक, माजी सरपंच संपतराव जाधव भाऊ यांनी यामध्ये भाग घेऊन संपूर्ण गाव निर्मळ गाव, स्वच्छ गाव केले. त्यामुळे उंब्रज ग्रामपंचायत सरपंच, सदस्य व सर्व शाळेच्या विद्यार्थ्यांचे नागरिकांतून कौतुक होत आहे. कराड तालुका प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.
अशा बातम्या पाहण्यासाठी iNews 28 मराठीला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.